नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Marathi Yug या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या अवतीभोवती आपण ज्यावेळेस वावरत असतो त्यावेळेस आपल्याला अनेक प्रकारच्या अचंबित करणाऱ्या गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात. अनेक प्रकारच्या आश्चर्यकारक गोष्टी आपल्या निदर्शनास येतात. अगदी काही दिवसापूर्वी आपण Marathi Yug या चॅनलवर एक महाराष्ट्रातील सर्वात मोठी विहीर म्हणून एक व्हिडिओ प्रसारित केला होता. अगदी तशाच प्रकारची गोष्ट आज आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. बघा, ह्या ज्या आश्चर्यकारक गोष्टी असतात किंवा ह्या ज्या अचंबित करणाऱ्या गोष्टी असतात त्या काही नैसर्गिक असतात किंवा काही मानवनिर्मित असतात. पण ज्या नैसर्गिक गोष्टी असतात त्या खरोखरच आपल्या मनाला म्हणजे आश्चर्याचा धक्का देणाऱ्या असतात. तुम्हाला माझ्या पाठीमागे हे जे दिसतंय हे एक भव्य शिळा असल्यासारखं तुम्हाला जाणवत असेल, पण ही एक शिळा वगैरे काही नसून हे एक खोड आहे बघा. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या खोडाचा व्यास पंचवीस ते तीस फूट रुंद आहे. एवढं मोठं खोड आहे हे. आतापर्यंत अशा प्रकारचं खोड आम्हाला कुठेही पाहायला भेटलं नव्हतं. परंतु बीडपासून केजकडे जाणारा जो रस्ता आहे नॅशनल हायवे, तिथं येळंब घाट नावाचं एक छोटंसं गाव आहे. त्या गावाच्या साईडलाच हे, हे झाड आम्हाला दिसलेलं आहे बघा. इथं स्थानिकांशी आम्ही चर्चा केली त्यावेळेस हे झाड खूप प्राचीन असल्याचं आम्हाला कळलेलं आहे. तर या झाडाला बत्त्याचं झाड असं म्हणतात आणि हजारो वर्षापूर्वीपासून हे झाड इथं आहे असं इथल्या स्थानिकांनी माहिती दिलेली आहे. आणि माझ्या हातात जे तुम्हाला दिसतंय हे बत्त्याचं अगदी सुंदर फुल आहे बघा. किती सुंदर फुल आहे, एकदम खूप छान रचना आहे याची. अशा प्रकारची इथे छोटे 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 कण दिसत आहेत हे. आणि अशा प्रकारचं अगदी पांढरं शुभ्र फुल आहे. हे फुल पाण्यात भिजल्यामुळं तुम्हाला असं दिसतंय बघा. आणि या फुलाची तुम्हाला विशेष गोष्ट जर सांगायची म्हटलं तर तुम्ही बाकीच्या जर झाडांचा विचार केला तर त्याला अगोदर फुलं येतात आणि फुलापासून परागीभवन होऊन त्याला फळ येतं. पण या झाडाचं मात्र अगदी उलट आहे, याला अगोदर फळ येतं आणि फळाच्या नंतर फुल येतं. असं हे आश्चर्यकारक झाड, याला बत्त्याचं झाड अशी सर्व दूर म्हणून ओळख आहे बघा. जेव्हा वेगवेगळी माहिती गोळा करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रभर फिरत असतो त्यावेळेस वेगवेगळे वृक्ष, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही सतत शोधत असतो. पण अशा प्रकारचं झाड महाराष्ट्रभरामध्ये केवळ एकमेव आम्हाला इथं पाहायला भेटलेलं आहे आणि तेही बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामधल्या आणि बीड तालुक्यामधल्या येळंब घाट या गावामध्ये हे बत्त्याचं झाड तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. तुम्ही नक्की या ठिकाणी येऊन भेट द्या आणि या झाडाची भव्यता किती आहे, या झाडाचं खोड किती मोठं आहे ते तुम्ही प्रत्यक्षात येऊन पाहू शकता. आपल्या अवतीभोवती आपल्याला अनेक प्रकारचे मोठ्या मोठ्या खोडाचे वृक्ष दिसतात बघा. जसं की वडाचं झाड असेल किंवा पिंपळाचं झाड असेल किंवा चिंचाचं, असे मोठे मोठे वृक्ष आपल्याला दिसतात. पण एवढ्या मोठ्या खोडाचा वृक्ष आजच आम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटलेले बघा.
महाराष्ट्रभरामध्ये अनेक प्रकारचे मोठमोठे झाड येतं, पण अशा प्रकारचं झाड कदाचित हे एकमेव असू शकतं आणि कदाचित हे झाड महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं झाड ठरू शकते बघा. कारण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कुणाच्याच निदर्शनास असं झाड आलेलं नसावं असं आम्हाला तरी वाटतंय. तुमच्या निदर्शनामध्ये जर अशा प्रकारचं झाड आलेलं असेल किंवा तुम्ही जर अशा प्रकारचं एवढ्या मोठ्या खोडाचं आणि एवढं मोठं भव्य दिव्य झाड जर तुम्ही कुठं पाहिलेलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवू शकतात. ते झाड तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. झाड जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आजच आपलं Marathi Yug चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.